नमस्कार भावांनो, raigad जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre 84वर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
मला आताच काढायचंय ना पण.
आणि असाच सामना मैदान क्रमांक 2 साठी आपण Navkiran Bhendkhal Uran versus Dhavir sports Roha या दोन संघांना पाहतोय. यामध्ये नक्कीच uran आणि रोहा अशा दोन तालुक्यातील संघ आहेत. या स्पर्धेमध्ये मित्रांनो जिंकायचं तर प्रत्येकालाच आहे, अंतिम चषक तर प्रत्येकालाच घ्यायचा आहे, परंतु कोणता संघ घेणार याचा खेळ संदर्भ तुम्ही आता मात्र पुन्हा एकदा प्रशांत जाधव चढाईसाठी येतोय आणि नक्कीच प्रत्येक चढाईमध्ये खऱ्या अर्थानं लढाई करण्याचं सामर्थ्य त्या खेळाडूमध्ये मित्रांनो आपल्याला पाहायला मिळतोय. तो खरं तर प्रशांत जाधव या ठिकाणी आपल्याला त्याचं प्रत्यक्ष उदाहरण मात्र आपल्या समोर आहे. आणि त्या संघामध्ये या raigad जिल्ह्यातील पहिला प्रो kabaddi स्टार ठरला तो म्हणजेच केदारलाल. हा देखील पणादेवी रायवाडी या संघामध्ये खेळतोय. केदारलाल आपल्या देखील आम्ही या kabaddi स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी शाब्दिक चिन्हानं हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. तर raigad जिल्ह्याला खऱ्या अर्थानं प्रो कबड्डीचा पहिला सन्मान देण्याचं काम हे केदारलाल याच्या माध्यमातून झालं, म्हणून केदारलाल आपला देखील आम्ही शाब्दिक चिन्हानं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. अशीच kabaddi स्पर्धा.
या kabaddi स्पर्धेचं आयोजन प्रीतमदादा यांच्या वाढदिवसानिमित्त केलेलं आहे आणि अनेक मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि या मान्यवरांचं स्वागत करणं आयोजकांच्या वतीने हे आमचं कर्तव्य आहे. या ठिकाणी सन्माननीय श्री चेतन म्हात्रे उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत श्री प्रशांत मोरे यांनी करावं अशी मी विनंती करतो. शूटिंग शूटिंग प्लीज इकडे स्टेजवरती. चेतन म्हात्रे यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन प्रशांत मोरे यांच्यातर्फे स्वागत करण्यात येत आहे. यानंतर मी आशिष पाटील हे श्री प्रदीप मस्कर
कुठे आहेस? हॅलो. हो हो, आलो, कधीच आलो दादा.
मी मंगेश भोईर यांना विनंती करतो की त्यांनी.
फायनल चालू आहे.
श्री दर्शन कर्डिले यांना मी विनंती करतो, नगरसेवक सन्माननीय श्री गणेश पाटील यांचं स्वागत करायचं आहे. अविनाश मकास यांना मी विनंती करेन की डीबी पाटील सरांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. अविनाश मकास हे डीपी पाटील यांचं स्वागत करतील. तदनंतर शिवा साखरे हे हरिभाऊ ठाकूर यांचं या ठिकाणी स्वागत करतील. शाल आणि पुष्पगुच्छ त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. आणि परत एकदा आपण वळूया कबड्डीच्या थराराकडे. दोन्ही मैदानावरती पुरुषांचे हे सामने सुरू आहेत. अतिशय नावाजलेले असे संघ या ठिकाणी आपल्याला खेळताना दिसत आहेत.
आपलं वर्चस्व मात्र सिद्ध केलं.
ठीक आहे, मी तू
हॅलो, आणि आपलं वर्चस्व मात्र सिद्ध केलं ते कर्नाला स्पोर्ट्स पनवेल या संघानं. आणि नक्कीच मांडवा संघ हा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला, पेण संघ तृतीय क्रमांक आणि श्रीवर्धन हा देखील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. अशी या ठिकाणी kabaddi स्पर्धा महिला गटाच्या माध्यमातून संपन्न झाली. आता मात्र राहिला पुरुष गट आणि ह्या पुरुष गटामध्ये खऱ्या अर्थाने जोरके टक्कर, खऱ्या अर्थाने खरा संघर्ष मात्र आपण या दोन संघांमध्ये आपण पाहणार आहोत. अर्थात मैदान क्रमांक 1 असेल आणि मैदान क्रमांक 2 असेल. kabaddi खेळ हा खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या हृदयामध्ये या खेळानं वास्तव्य निर्माण केलं. जो खेळ तुमच्या आमच्या हृदयामध्ये आहे, जास्त अनुभव असणारं एक व्यक्तिमत्व आहे. kabaddi क्षेत्रासाठी खूप वर्ष योगदान देणारं व्यक्तिमत्व आहे. अर्थात एक निवृत्त शिक्षक आहेत, त्यांना देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. असे कबड्डीसाठी अनेकांनी आपले योगदान दिलं. असे अनेक खेळाडू, अनेक कबड्डीचे कार्यकर्ते, अनेक kabaddi क्षेत्रासाठी वेळ देणारे या ठिकाणी आपण नागरिक पाहतोय, त्या क्षेत्रामध्ये वावरणारी माणसं पाहतोय, त्यांना देखील आपण धन्यवाद अशासाठी देणार आहोत कारण त्यांच्यावर पुढील kabaddi ही अवलंबून असणार आहे. पुढची kabaddi कशी असावी, आता भविष्यात आपण प्रो कबड्डीच्या माध्यमातून पाहतो, लाल मातीतील kabaddi ही नव्हे तर जी प्रो कबड्डीच्या माध्यमातून आपण पाहिली, कारण raigad जिल्ह्यानं देखील या प्रो कबड्डीमध्ये नक्कीच सुरुवात केली. प्रथमतः केदारलाल असेल, त्यानंतर raigad जिल्ह्यानं आपल्या या प्रो कबड्डीमध्ये आपलं खातं उघडलं आणि भविष्यात देखील असे खेळाडू गेले पाहिजे. आता मात्र उंडरगाव संघाकडनं गिरीधर भोईर, गिरीधर भोईर देखील हा अनेक वर्षांचा अनुभव असणारा कबड्डीपटू आहे. खूप वर्ष kabaddi खेळलेला आहे. आता मात्र कोणत्या अनेक वर्षाचा काही गॅप, काहीशा अंतरानं मात्र पुन्हा एकदा अर्थात कमबॅक आहे. पुन्हा एकदा या मैदानावर उतरण्याचा प्रयत्न मात्र त्याने केलेला आहे. निश्चितपणे उंडरगाव यानं देखील काही वर्षांपूर्वी या kabaddi क्षेत्रामध्ये हाहाकार माजवला होता. मग जिथे जाणार तिथे पक्षात मात्र होणार असा हा उंडरगाव आहे. अर्थात मुरुड तालुक्यातील आहे, खेड तालुक्यामध्ये या ठिकाणी आपला खेळ करण्यासाठी आलेला आहे. एक कबड्डीचे खेळाडू kabaddi कुठेही असू द्या, ज्यांच्या तनामनामध्ये ही kabaddi, अशाच कबड्डीला खऱ्या अर्थानं आज देखील या ठिकाणी स्थान निर्माण करण्यासाठी, ही kabaddi वाढण्यासाठी, फुलण्यासाठी आणि फलदायी ठरण्यासाठी या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून मात्र प्रयत्न करण्यात आले. एक प्रकार सुंदर खेळ, कारण आम्ही नेहमी सांगतो, श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत होण्याचा प्रयत्न करा. गुणवंतांचे स्थान raigad, गुणवंतांचे स्थान रायगडावर चढता चढता शिवरायांची आठवण होता, भान हरपले फिरता फिरता सह्याद्रीवर स्थानाचे स्थान. खऱ्या अर्थानं raigad म्हटल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची आणि अशाच छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण देखील मित्रांनो आपल्याला येत असते. मग raigad म्हटल्यानंतर कबड्डीची पंढरी, मग ही कबड्डीची पंढरी म्हणून तर रायगडला आपण संबोधित करतो. प्रो कबड्डीमध्ये जसे 6 प्रो kabaddi स्टार झाले, तसे raigad जिल्ह्यामध्ये छत्रपती अवॉर्ड्स देखील झाले, जो कबड्डीचा सगळ्यात मोठा अवॉर्ड्स म्हणून छत्रपती अवॉर्ड्स संबोधलं जातं. ज्यामध्ये प्रमोद म्हात्रे असतील, ज्यामध्ये संजय म्हात्रे असतील, ज्यामध्ये सुधीर पाटील असतील, ज्यामध्ये स्वर्गीय मथुरा पाटील असतील, ज्यामध्ये आदरणीय सूर्यकांतजी ठाकूर असतील, आशिष म्हात्रे असतील, प्रमोद म्हात्रे आहेत, असे अनेक छत्रपती अवॉर्ड्सना देखील सन्मानित केलेले kabaddi खेळाडू आहेत, कबड्डीचे कार्यकर्ते आहेत आणि अशामुळेच या kabaddi स्पर्धा खऱ्या अर्थाने या ठिकाणी टिकून आहेत, ज्या आज देखील आपल्याला पाहायला मिळतात. परंतु अजून देखील प्रगती झाली पाहिजे, कारण चांगलं, उत्कृष्ट आणि अतिउत्कृष्ट, मग अतिउत्कृष्ट कोणाला नको आहे, ते सगळ्यांनाच हवं आहे.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे आदराचे स्थान सन्माननीय श्री प्रीतम म्हात्रे यांचे पिताश्री जे म्हात्रे साहेब किंवा भाऊ प्रत्येकाच्या मनात असणारं हे व्यक्तिमत्व आहे आणि खरोखर जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे भाऊंसाठी. सन्माननीय श्री BP Mhatre sir यांचंही आगमन झालेलं आहे. मगाशी माझ्या नजरेतून चुकलं असेल सर, परंतु सॉरी, या ठिकाणी तुमचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यांचं स्वागत करायचं आहे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन. तर मंगेश भोईर यांना मी विनंती करतोय स्वागत करायचं आहे. Navkiran Bhendkhal आणि dhavir roha या दोन संघांमध्ये अतिशय चुरशीचा सामना सुरू आहे. गुणफलक 11-8 असा रोह्याच्या बाजूने दिसतोय आणि इथे सुपर टॅकल करण्याची संधी नवकिरण bhendkhal संघाकडे दिसते. बघूया.
धन्यवाद सर. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय, ज्यामध्ये प्रामुख्यानं आपण मैदान क्रमांक 1 साठी पाहतोय जय हनुमान उंडरगाव वर्सेस पांडवादेवी रायवाडी या दोन संघांमध्ये सामना मात्र खेळला जातो. 10-17 असा गुणफलक या ठिकाणी लागलेला आहे. तर मैदान क्रमांक 2 साठी Navkiran Bhendkhal Uran versus Dhavi sports Roha या दोन संघातील खेळ मात्र आपण मैदान क्रमांक 2 साठी पाहतोय. तदनंतर मैदान क्रमांक 1 साठी होणारा सामना असेल नवतरुण सोनाक्षी धाटा वर्सेस वायचे दोडांगी. आपण तयार राहा. मैदान क्रमांक पांडवादेवी रायवाडी या संघामध्ये अर्थात प्रशांत यादव असेल, केदारलाल असेल, तदनंतर विराज राणे असेल किंवा एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी संकेत बांदकर असेल, असे अनेक खेळाडू या पांडवेमध्ये देखील विराज राणेसारखा खेळाडू खऱ्या अर्थानं raigad जिल्ह्याच्या kabaddi स्पर्धेमध्ये एक गोतारक्षकाची भूमिका ज्यानं पार पाडली असा खेळाडू आहे. महाराष्ट्राच्या कबड्डीमधील पोलीस दलातील खेळाडू अर्थात त्या ठिकाणी औ आहे, संकेत बांदकर आहे. असे खेळाडू मात्र पांडवादेवी रायवाडी या संघामध्ये पाहतो. या वर्षीचा परफॉर्मन्स देखील एक चांगला परफॉर्मन्स आहे पांडवादेवी रायवाडीचा. आणि प्रतिस्पर्धी संघ मात्र त्या ठिकाणी अर्थात उंडरगाव आहे. उंडरगावचा खेळ देखील 11-19 वर या ठिकाणी आपण आलेला पाहतोय आणि सामना मात्र इथे संपलेला आहे. विजयाची घोडदौड खऱ्या अर्थानं या ठिकाणी पांडवादेवी रायवाडी या संघानं मात्र पुढे कंटिन्यू केलेली आहे. आणि चला पुढील सामना असेल यामध्ये नवतरुण सोनासीचा धाटा वर्सेस वाईचं दोडांगी. आपण मैदान क्रमांक 1चा ताबा घ्यायचा आहे आणि निश्चितपणे या kabaddi स्पर्धेमध्ये सहभागाबद्दल आपल्याला म्हणजेच जय हनुमान उंडरगाव आपल्याला देखील सन्मान चिन्ह या ठिकाणी देण्यात येणार आहे. उंडरगाव संघ आपल्यासाठी सन्मान चिन्ह देण्यात येणार आहे, त्याचा देखील आपण स्वीकार करायचा आहे. सहभागाबद्दल मी विनंती करणार आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे. अर्थात आपलं या ठिकाणी सहभाग सन्मान चिन्ह आपण स्वीकारायचं. उंडरगाव संघ खेळाडू प्रतिनिधी आपण या. मी आदरणीय हरचंदजी सक्कू सर आपणास विनंती करणार आहे. आदरणीय हरचंदजी सक्कू सर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी या kabaddi स्पर्धेमध्ये अर्थात सहभागी झालेला संघ उंडरगाव यांना सन्मानित करायचं. अर्थात एक सन्मान चिन्ह देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय हरिश्चंद्र सक्कू सर आपल्या शुभ हस्ते खूप खूप धन्यवाद आणि धन्यवाद देणार आहे मी उंडरगाव, आपण एवढ्या लांबून या ठिकाणी kabaddi स्पर्धा मात्र खेळण्यासाठी आलात त्याबद्दल मनस्वी आपलं स्वागत तथा धन्यवाद. मी मान्यवरांना स्थानापन्न होण्यासाठी विनंती करणार आहे. चला, अंतिम पुकार आहे, फायनल कॉल आहे मैदान क्रमांक 1 साठी. नवतरुण सोनासिद्ध धाटा वर्सेस वायसो दोडांगी, आपण दोन्ही संघाला मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. नवतरुण चला या ठिकाणी नवतरुण सोनासिद्ध धाटा वर्सेस वायसो दोडांगी या दोन्ही संघांना या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. नवतरुण सोनासिद्ध धाटाव हा संघ मात्र या ठिकाणी उपस्थित होतोय. प्रतिस्पर्धी संघ वायसो दोडांगी आपण देखील चला. वायसो दोडांगी पेण आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा. या ठिकाणी नवतरुण सोनासिद्ध धाटाव अर्थात रोहा हा संघ मात्र या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ वायसो दोडांगी पेण आपण देखील चला. एक सुंदर स्पर्धा मात्र या ठिकाणी आपण संपन्न होत असताना पाहतोय. अनेक मान्यवर व्यासपीठावर स्थानापन्न झालेले आहेत आणि त्यांच्या तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. आणि चतुर्थ क्रमांक असे 4 क्रमांक अर्थात महिला गटांमध्ये विभागले गेले. आता मात्र आपल्याला पाहायचं आहे. चला, दोन्ही संघ मैदान क्रमांक 1 वर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, ज्यामध्ये नवतरुण सोनासिद्ध धाटा वर्सेस वायसो दोडांगी सामनाधिकारी आपण देखील यायचं आणि सामन्याला मात्र आपण सुरुवात करायची आहे. दोन्ही संघ उपस्थित आहेत. सामनाधिकारी लगेचच आपण सामना सुरू करायचा आहे.
चला मैदान क्रमांक 1 वरील सामना मात्र या ठिकाणी लगेचच सुरू होतोय. मी पुनश्च सर्व मान्यवर दोनही मान्यवरांना या ठिकाणी अर्थात बसण्यासाठी विनंती करणार आहे. आसनस्थ होण्यासाठी मी दोनही मान्यवरांना विनंती करणार आहे. आपण आसनस्थ व्हायचं आहे, कारण आपला देखील आशीर्वाद तितकाच या kabaddi स्पर्धेच्या निमित्तानं तितकाच महत्त्वाचा होता आणि आमच्या विनंतीला मान देऊन आजच्या या kabaddi स्पर्धेच्या निमित्तानं अर्थात आपण या ठिकाणी उपस्थित झालात त्याबद्दल आपलं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत व मानसिक स्वागत मात्र करत आहोत. चला सामना सुरू. खूप दोनही संघ आहेत, दोनही तालुक्यातील एक नामांकित आणि नावाजलेले संघ आहेत. काय पाहिजे? पाणी मागायचं का? लक्षात घ्या. यानंतर मैदान क्रमांक 1 वर, सॉरी मैदान क्रमांक 2 वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना. मैदान क्रमांक 2 वर क्वार्टर फायनलचा पहिला सामना खेळवण्यात येईल नवतरुण काराई वर्सेस जय हनुमान उचेडे. या दोन्ही संघांना तयार करायचा मैदान क्रमांक 2 साठी. या संपूर्ण kabaddi स्पर्धेतील क्वार्टर फायनलचा पहिला पहिला सामना खेळला जातो मैदान क्रमांक 2 साठी. नवतरुण काराई वर्सेस जय हनुमान उचेडे दोन्ही संघांना तयार करायचा आहे मैदान क्रमांक 2. मैदान क्रमांक 1 वर मात्र या ठिकाणी रोहा वर्सेस पेण वायसूट ओढांगी. निमंत्रित पाहुण्यांपैकी कदाचित आजूबाजूला कोणी थांबलं असेल त्यांना देखील विनंती असणार आहे आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे, कारण निश्चितपणे या kabaddi स्पर्धेच्या जर लाईनमन्स पाहिजे तर स्वयंसेवक प्लीज जर असतील कोणी लाईनमन्स या प्लीज. 4 लाईनमन्स पाहिजे, इकडे 2 आणि तिकडे 2, प्लीज लाईनमन्स प्लीज आपण सहकार्य करायचं आम्हाला. एक महत्वपूर्ण स्पर्धा, महत्वपूर्ण खेळ मात्र इथे खेळला जातोय. मी सर्व सामनाधिकाऱ्यांना देखील धन्यवाद देणार आहे. अर्थात सुहास पाटील आपलं देखील आम्ही या ठिकाणी मनस्वी या ठिकाणी स्वागत करणार आहोत. मित्रांनो, सुहास पाटील हे देखील प्रो kabaddi देखील आपला कार्यभार सांभाळलेला आहे. अनेक kabaddi स्पर्धांमध्ये राष्ट्रीय स्तरापर्यंत अर्थात अशा अनेक भूमिकांमधून मांडणारे पंच देखील या ठिकाणी आहेत. चालू सामना होता मैदान क्रमांक 2 साठी.